सार्थ श्रीमद् दासबोध दशक दुसरा, समास दुसरा, स्वगण परीक्षा अ. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, संसार हाच सर्व दुःखाचे मूळ उगमस्थान आहे. दुःखाचे चटके सतत बसतात. मागील समासात गर्भवासात जीवाची कशी तळमळ होते ते सांगितले. जन्म झाल्यावर गर्भवासातील दुःख बालक विसरले आणि पुढे दिवसेंदिवस वाढू लागले. बालपणी अंगावरील त्वचा कवळी असते, तेव्हा थोडे जरी दुःख झाले तरी ते बालक तळमळू लागते. वाचा नसल्यामुळे त्या बालकाला सुख दुःख शब्दांनी सांगता येत नाही. देहाला काही दुःख झाले किंवा भूक लागली म्हणजे ते मूल मोठ्याने रडते, परंतु त्याचे अंतःकरण कुणाला कळत नाही. आई त्याला वरवर कुरवाळते, पण त्याच्या देहात व मनात कोणते दुःख पीडा होते हे आईला कळत नाही. ते वरवरचे स्पुंदून स्पुंदून रडते. आई त्याला कडेवर घेऊन समजावीत असते, पण त्याची पीडा व्यथा न कळाल्याने मूळ बिचारे तळमळतच असते. अनेक रोग उत्पन्न होऊन त्याच्या दुःखाने ते कापते, रडते, पडते किंवा कधी ते विस्तवाने पोळते. त्याला आपल्या शरीराचे रक्षण करता येत नाही. त्या मुलाला नाना प्रकारचे अपाय सोसावे लागते. खोड्या करताना त्याचा एखादा अवयव गमविण्याचा प्रसंग येतो अथवा पूर्वपुण्याईने ते सर्व अपाय चुकले, मग ते दिवसेंदिवस आईला ओळखू लागते. क्षणभरसुद्धा आई दिसली नाही की ते ओरडू लागते, दुःखाने रडते. त्यावेळी त्याला आईशिवाय दुसरे काहीच आवडत नाही. ते मोठ्या आशेने सतत आईची वाट पाहते. आईशिवाय ते कधीही राहत नाही. तिची आठवण किंवा तिचा वियोग झाला तर त्याला ते क्षणभरही सोसवत नाही. ब्रह्मादिक देव जरी आले किंवा प्रत्यक्ष लक्ष्मीने प्रेमाने बोलावले तरी आई वाचून दुसरे काहीही त्याची कोणीही त्याची समजूत घालू शकत नाही. ती आई कुरूप असो, हीन लक्षणी असो अथवा सर्वांपेक्षा दुर्दैवी असो, त्या मुलाला त्या जगात तिच्यासारखे दुसरे कोणीही नसते. आई नसेल ते मूल केविलवाणे होते, हीन दिसते. आईने रागावून त्याला दूर सारले तरी मोठ्याने रडून ते तिलाच मिठी मारते. आई जवळ आली त्याला सुख वाटते. तिने दूर केले की ते तळमळू लागते. अशा प्रकारे लहानपणी त्या काळात त्याचे आईवर अत्यंत प्रेम जडलेले असते.
अशा स्थितीत आई मरण पावली, मूल पोरके झाले. आई आई म्हणून ते मूल झुरवणीत लागले. ते मूल आईला शोधते पण ती काही दिसत नाही व ते केविलवाणे होऊन ते लोकांकडे पाहते. आई येऊन आपल्याला भेटेल अशी त्याच्या मनाला आशा लागलेली असते. आपली आई आहे असे समजून ते एखाद्या बाईच्या तोंडाकडे पाहते, पण ती आपली आई नाही हे त्याला समजते. मग ते हिरमुसून आणि दीन बनते. आईच्या वियोगाने त्याला कष्ट होतात. त्याचे मन दुःखी कष्टी होते. त्यामुळे त्या देहसुद्धा अतिशय रोडावतो. अथवा समजा आई वाचली आणि माता व लेकराची भेट झाली, मग दिवसेंदिवस त्या बालकाचे बालपणही संपत जाते. बालपण जसे जसे कमी होते तसे दिवसेंदिवस बालक शहाणे होत जाते. मग त्याचे आईवडील प्रेम कमी होत जाते. मग पुढे त्याला खेळण्याचा छंद लागतो. मुलांचा घोळका जमवून आल्या गेल्या गावाचा हर्ष शोक करू लागतो. आई वडील मनापासून त्याला शिकवतात, पण त्याला ते आवडत नाही. त्याचे खूप दुःख वाटते. मुलासमवेत खेळण्याची चटक लागल्यामुळे त्याला त्याची संगती सोडवत नाही. मुलात खेळत असताना त्याला आईवडिलांची आठवणही होत नाही, पण अचानक खेळण्यातच दुःख ओढावते. दात पडतात, डोळा फुटतो, पाय मोडतो, तो लंगडा होतो. मग त्याची मस्ती जिरते आणि दुर्दशा प्राप्त होते. पुढे त्याला देवी निघतात, गोवर येतो, डोळे दुखते, ताप येतो किंवा पोटात दुखून दुखून वायगोळा उठतो. कोणी लोक म्हणतात याला भूताने झपाटले, कोणी म्हणतो पाण्यातील मेसको माय राणीने धरले, कोणी म्हणतो मुंजा, झोटिंग किंवा म्हसोबाची करणी बाधित झाली आहे, कोणी म्हणतो वेताळ लागला, ब्रह्मसंबंध संचारला, किंवा कोणी म्हणतो त्याने मंतरलेली वस्तू ओलांडली की काय झाले कळत नाही. कोणी म्हणतो वीरदेवी, कोणी म्हणतो खंडेराय, तर कोणी म्हणतो हे सर्व खोटे आहे, त्याला ब्रह्मसंबंध लागला आहे. कोणी म्हणतो करणी केली, त्याच्या अंगी देवता सोडली आहे, तर कोणी म्हणतो याचे सटविणीचे देणे चुकले असावे. कोणी म्हणतो पूर्वपुण्याईच्या कर्माने भोग भोगायचे राहिले असावेत, म्हणून त्याला नाना प्रकारचे रोग जडले असावेत. मग त्यासाठी चांगले वैद्य व मांत्रिक बोलावून आणले. कोणी म्हणतो हा आता जगत नाही, कोणी म्हणतो हा मरत नाही, कारण पूर्वीच्या पापाचे यातनांच्या रूपाने भोग भोगीत आहे.
गर्भवासाचे दुःख जरी तो विसरला तरी तो जीवनात त्रिविध तापाने पोळला जातोच. सारांश असा आहे की या संसारातील दुःखाने प्राण्याला फार यातना भोगावे लागतात. एवढ्यातूनही तो चुकून वाचला तरी त्याला मारून मारून शहाणा सुशिक्षित करतात. लोकात आपले नाव राखील असा तो चांगला बनतो. पुढे आई-वडिलांनी संसार लोभात गुंतून थाटामाटाने त्याचा विवाह ठरवला. आपले सगळे वैभव दाखवून मुलाला मुलगी पाहिली. आपापले वैभव दाखवीत सर्व वऱ्हाडी जमले. नवरदेवाला अत्यानंद झाला आणि त्याचे मन सासूरवाडीकडे रंगून गेले. आई वडील कशाही हीनदीन परिस्थितीत असेनात का, पण आपण सासूरवाडीला नीटनेटके केले पाहिजे किंवा गेले पाहिजे असा विचार करून पैसा नसेल तर कर्ज काढून तो सासूरवाडीला जातो. त्याच्या मनाचा सगळा ओढा सासूरवाडीकडेच असतो. आईबाप बिचारे दीन असहाय होऊन घरात राहतात. ती सर्व बाजूंनी नाडली जातात. जणू काही त्यांच्या जीवनाचे एवढेच कार्य होते आणि ते आता संपले. नवरी म्हणजेच बायको घरी आली की त्याला ती सारखी हवीशी वाटते. त्याला वाटते आपल्यासारखा सुखी दुसरा कोणीच नाही. घरात आई, बाप, बहीण, भाऊ असूनही बायको नसेल तर तो खिन्न होतो. इतका तो बायकोत गुंतून जातो. पापी अविद्या त्याला अगदी भुलवून टाकते. बायको क्षणभर जरी नजरेआड झाली तरी तिला पाहण्यास उतावीळ होतो. प्रेमपात्र असलेली स्त्री त्याचे चित्त सर्वस्व हरण करून नेते. तिचे ते गोड मंजूळ बोलणे, ती मर्यादा, तो लाजरेपणा, तो कमळासारखा सुंदर चेहरा त्यांनी तो भुलतो. तिच्या तोंडाकडे पाहिले की त्याचे मन विचाराने भरून जाते. तिच्या विषयाचे तिच्या विषयाचे प्रेम त्याला आवरून धरता येत नाही. कामविरळ झालेले शरीर त्याला सावरता येत नाही. इतर काही व्यवसाय करावा तर त्यात त्याचे मन रमत नाही. सारखी हुरहुर लागून राहते. बाहेर उद्योगधंदा करीत असता त्याचे मन मात्र घरी गुंतलेले असते. त्याच्या मनात क्षणोक्षणी आपल्या बायकोचे स्मरण होत असते. तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग असे म्हणत ती स्त्री अत्यंत लढीवारपणा दाखवते आणि त्याचे मन आपल्याकडे ओढून घेते. लबाड, ढंग, फसवेगिरी करणारे लोक प्रथम नाते जोडतात, मग गळ्याला फास लावून प्राण घेतात. त्याप्रमाणे मृत्यू जवळ आला, आयुष्य संपले की माणसाची अवस्था होते.
बायकोवर त्याचे प्रेम जडते. तिला जर कोणी रागावले तर त्याला मनातून फार वाईट वाटते, पण बाहेरून दाखवत नाही. तेव्हा तो बायकोची बाजू घेऊन आईवडिलांना अपशब्द उच्चारतो, वाईट बोलतो. शेवटी त्यांचा तिरस्कार करून तो वेगळा निघतो. बायकोसाठी त्याने लाजलज्जा सोडली, मित्र दूर केले, तिच्यापाशी त्याने जवळच्या नातेवाईकांशी संबंध बिघडवले. बायकोसाठी जणू त्याने शरीर विकले. बायकोसाठी तो नोकर बनला. स्त्रीच्या अधीन होऊन त्याने आपला विवेक गमावला. तो विवेकभ्रष्ट झाला. स्त्रीसाठी तो लंपट झाला. अतिशय नम्र होतो. स्त्रीसाठी दुसऱ्यांचा ताबेदार म्हणजे परस परस्वाधीन होतो. स्त्रीसाठी तो लोभी बनला. धर्म सोडला, तीर्थयात्रा स्वधर्मास तो अंतरला. स्त्रीसाठी त्याने कधी चांगल्या वाईटाचा विचार केला नाही. त्याने आपले तन मन धन सर्व काही मनापासून तिच्यासाठी अर्पण केले. स्त्रीसाठी त्याने परमार्थ बुडवला. तो मनुष्य प्राणी आपल्या कल्याणास मुकला. तिच्यामुळे कामवासना वाढली आणि ईश्वराकडे जाण्यास त्याला लाज वाटू लागली. स्त्रीकरिता त्याने भक्तिमार्ग सोडला, विरक्ती सोडली. इतकेच नव्हे तर स्त्रीकरिता त्याला सायुज्य मुक्तीही तुच्छ वाटली. एका स्त्रीच्या नादी लागून त्याने सगळे ब्रह्मांड कमी योग्यतेचे मानले. प्रेमाची जिवलग माणसेही त्याला शत्रूप्रमाणे वाटली. अशा प्रकारे त्याच्या मनात स्त्रीसंबंधी प्रीती उत्पन्न झाली. तिच्यापायी त्याने सर्वस्वाची हानी करून घेतली. इतक्यात ती स्त्री एकाएकी मरण पावली. त्यामुळे त्याच्या मनात शोक वाढला. तो जणू म्हणू लागला, माझा फार मोठा घात झाला. आता कसला संसार? माझा संसार बुडाला. जिवलग माणसाचा सहवास सोडला. घर वेगळे केले आणि एकाएकी घर मोडले. मग तो दुःखाने म्हणू लागला, आता या माया ममतेचा त्याग करू. स्त्रीचे प्रेत मांडीवर घेऊन आडवे घेऊन तो छाती फोडू लागला. लाज लज्जा सोडून सर्वांसमोर बायकोची स्तुती करू लागला. माझे घर बुडाले, मी आता पुन्हा संसारात पडणार नाही, असे म्हणत तो मोठमोठ्याने आक्रोश करतो, दुःख व्यक्त करतो. तिच्या वियोगामुळे तो झालेल्या माणसाप्रमाणे भ्रमिष्टासारखा वागू लागतो. त्याला सगळ्या गोष्टीचा कंटाळा आला. त्या दुःखामुळे तो जोगी किंवा साधू बनला. पण काही कारणाने त्याला घरातून निघून जाणे झाले नाही. मग पुन्हा त्याने दुसरे लग्न केले. दुसऱ्या बायकोमध्ये त्याचे मन अत्यंत रमून गेले. त्याचा दुसरा शरीर संबंध झाला. लगेच आनंदाला भरती आली. आता पुढील समासात ऐकण्यासाठी श्रोत्यांनी सावध व्हावे. समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.